शरद पवार काँग्रेस पक्षाची ही जे लढाई आपण जिंकली लोकसभेची, त्याच्यामुळे ही सगळी जनता आपल्या संघ होती. आज सगळ्या महाराष्ट्राचं ज्याच्यावर लक्ष होतं त्या बीड जिल्ह्यामध्ये आपण आपलं खासदारकीची बजरंग बाप्पा सोनवणे यांना बहुमतानं आपण निवडून आणलेले आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्या बीड जिल्ह्याच्या जनतेला धन्यवाद देते. आज आपण इथं जे जमलात, आज ही दुसरी विधानसभेची निवडणूक येत आहे आणि आपल्याला विधानसभेची निवडणूक सुद्धा जिंकून पवार साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. तरी पण आपण सगळ्यांनी जे काय आले असतील त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देते की तुम्ही आलात. त्याच्यामध्ये पत्रकार बंधू आणि भगिनी आणि सोशल मीडिया हे पण उपस्थित आहेत, त्यांचं नाव विसरले होते, सॉरी. तर आज आपल्याला जसं आपण बीड जिल्हा जिंकला तसेच आपला परळी मतदारसंघ जिंकायचा आहे. जे परळीमध्ये भ्रष्टाचार होत आहे, जे परळीला राक्षस बनवून परळीला लोक खाऊन टाकतेत, त्या लोकांना आज आपल्याला बाहेर काढल्याशिवाय राहायचं नाहीये. 45 वर्षाचं राजकारण आज तुम्ही परळीचं काय केलंय तुम्ही बघा. आज परळीच्या कचऱ्याचे ढिग तसेच आहे. आज 4,500 कोटी रुपये ह्या 10 वर्षामध्ये आले होते, पण ह्या समोरच्या जे बीजेपी सरकारचे जे इतर लोक आहेत तर त्यांना असं वाटलं की कुणी ह्यांना जॉब विचारणार नाही, पण त्यांना आता एकही शब्द आम्ही खोटा, आम्ही एकही मोका सोडणार नाहीत की त्यांना असं पहिल्यासारखं मोकळं आम्ही सोडून देणार नाही. त्यांच्याकडून पहिले हिशेब घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. परळी नगरीमध्ये आज सगळी परळी मतदारसंघ आज सगळा इच्छुक आहे की आपल्याला तुतारीला मतदान करून शिनी हे आपल्याला पहिला आमदार राष्ट्रवादीचा आपल्याला बदलून टाकायचा आहे आणि घडीची हकालपट्टी करायची आहे. कारण का तर पहिली घडी आली ती कुणामुळे आली? आज हे बालेकिल्ला पहिला बी होता आणि आता बी आहे, फक्त आणि फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांचाच बालेकिल्ला बीड जिल्हा आणि परळी वैजनाथ आहे, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. आज ते जे म्हणतात की बालेकिल्ला आमचा आहे, बालेकिल्ला तुमचा कधीच नव्हता. आणि ज्यावेळेस तुम्ही तिथून बाहेर निघालात आमच्या पवार साहेबाच्या गटातून, पवार साहेबापासून ज्यावेळेस बाहेर निघालात त्यावेळेस बीड जिल्ह्यानं आणि परळी मतदारसंघानं दाखवून दिला की तुमचा बालेकिल्ला तुमचा नव्हता, म्हणून तुमच्या बीजेपीच्या सीटची हकालपट्टी करून शिनी तुम्हाला हकालून लावला आहे. तर आता ज्यावेळेस तुमची हकालपट्टी झाली, बीजेपीचं कॅन्डिडेट पडलं, तेव्हापासून बीड जिल्ह्याला कमीत कमी 60-70% बीड जिल्हा शांत आहे. ते आमचे बजरंग बाप्पा, त्यांच्यामुळे त्यांच्या नावातच बजरंग होतं. तेव्हाच मी सांगितलं होतं की बाप्पा आपली सीट लागणार आहे, पण महाराष्ट्राचं लक्ष होतं की कुणाला विश्वासच येत नव्हता की ही म्हणजे बीड जिल्हा जिंकल, पण आमच्या हृदयात एकच विश्वास होता की बीड जिल्हा नक्कीच जिंकणार आहे. कारण का परळीची जनता आणि बीडची जनता ह्यांच्या ह्या बीजेपी सरकारच्या राजकारणाला आणि परळीतल्या घडीला कंटाळून गेलेली होती. त्यांना असं झालेलं होतं की कधी कधी ही सत्ता येईल आमची, कधी कधी आमची सीट निवडून येईल आणि परळी शांत होईल. खरंच सांगते तुम्हाला, 60% बीड जिल्हा आता शांत झालेला आहे आणि परळी मतदारसंघ आपल्याला आता शांत करायचा आहे. त्याला सगळे लोक आपले सज्ज आहेत. असं समोरच्यांनी कधीही कुणाला कमी समजू नये. आज बीड जिल्ह्याचा पैसा आज जिल्हा परिषदेचा पैसा, नगरपालिकेचा पैसा ह्यांनी काय केला ह्यांनी जनतेला ह्यांना दाखवावं लागेल. ह्यांनी आज पस्तो त्यांना असं वाटत नव्हतं की आम्हाला कोणी बघणार आहे, आम्हाला कोणी बोलणार आहे. त्यांची दादागिरी आज परळीमध्ये अमोल भैया दादागिरी किती आहे तर रस्त्याने जर कोणी चाललं तर त्यांनी वरी जरी बघितलं तर त्याला खाली बघून जावं लागतंय. एवढे 45 वर्षाच्या राजकारणामध्ये ह्या 15 वर्षामध्ये दहशत खूप वाढलेली आहे. ज्यावेळेस मुंडे साहेब होते त्यावेळेस थोडा बहुत विकास झालेला होता, पण ते विकास सुद्धा ह्यांनी सगळं भ्रष्ट करून टाकलेला आहे. विकासाचं काही ह्यांनी ठेवलेलं नाही. आज कारखाने यांचे भ्रष्ट झाले, कारखाने ह्यांचे गेले, आज त्यांची सुदगिरणी गेली, आज जनतेच्या हाताला काम नाही, युवा पिढीच्या हाताला काम नाही. म्हणून परळीची जनता जी आहे अशी रस्त्यावर युवा पिढी फिरत आहे आणि ते त्यांचा आनंद वाटते धनंजय मुंड्याला, कारण का तर ते माझ्या मागं फिरतावत. पण तुम्ही किती पाप करताल, आणखी किती जणांचे घरं मोडताल, आज तुम्ही किती जणांनी आणखी मारताल आणि परळी जे तुम्ही हे करता, दहशत पैदा करतात ना, ते आता आम्ही तुमचे चालू देणार नाहीयेत. परळीची दहशत ज्या दिवशी आमची बीडची शीट लागली त्या दिवशी परळीची दहशत आणि बीडची दहशत तुमची संपून गेलेली आहे. आता तुम्ही त्याचा विचार सुद्धा करू नका की आम्ही परळीमध्ये दहशत करू. कसं आहे, बोरी आणि बाबळी एकाच गावच्या, मी पण टोकवाडीकून मुंडेच आहे आणि इकून मी गुट्टे आहे. पहिलं झाला खेळ, जातीवर खेळ केला त्यांनी. जातीवर का खेळ केला त्यांनी की त्यांच्या पाठीमागं माणूसच राहिलं नव्हतं कुणी. मग जातीवाद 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 प्रत्येक गावामध्ये. आज सर सगळ्यांना सांगते मी की जे बी परळीमध्ये म्हणजे वंजारे समाजाचे जे काय 60-65 गाव येतं पूर्णपणे भूत कॅप्चर होते. ह्यांनी कुणालाही येऊ दिलं नाही, तरी पण नियतीला हे मान्य नव्हतं. आज समाजाला मी सांगत होते त्यावेळी बी तुम्ही असं करू नका, नाही बाई जातीसाठी माती काय. मी म्हणलं माती खाऊन खाऊन पोटं सुजून गेले, उठून गेले, सगळ्यांना रोग झाले तरी कुठपर्यंत वंजारी माती खायची. 45 वर्ष यांच्या मागं वंजारी माती खात गेले तर आता काही माती खाऊ नका. तुम्हाला सगळ्यांना दिसतंय आज वैजनाथ कारखाना बंद पडला, आज पनगेश्वर कारखाना बंद पडला, आज वैद्यनाथ कारखान्याचे त्यांनी पैसे दिले नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत, त्यांनी नोकरांचे पैसे दिले नाहीत. हे कोण्या तोंडानं बहीण भाऊ मतं मागतात मला हेच कळत नाहीये. ह्यांची दहशत कशासाठी? अनेक वंजारी आहेत, अनेक मुंडे आहेत, तिथं मुंड्याच्या ठेसा लागतायत. असं नाही की एकच घर त्यांचं मुंड्याचं आहे म्हणून शिनी. तुम्ही विचार करा, मुंड्यावर तुम्हाला आता पळवायचंय. मी पण मुंडे, पण मला मी जर काही केलं तर मला सुद्धा पळवा तुम्ही, पण मुंड्याच्या नावाखाली दहशत कोणी घेऊ नका. असतील ते त्यांच्या घरचे असतील, पण आता त्यांना घरचं करायचंय, त्यांना जनतेचं आपल्याला बिलकुल ठेवायचं नाहीये. म्हणून मी परळीकरांना एक विनंती करते की आज आपली तुतारी कुणालाही तिकीट देऊ जा साहेब, जसे आपण पहिले बीड जिल्हा आणला तशी परळी मतदारसंघ सुद्धा आपल्याला आणायचा आहे. आणि हे राक्षसी अवतार जे लोक आहेत का त्यांना हटवल्याशिवाय आपल्याला शांत कुणालाही बसायचं नाहीये. आज नगरपालिकेचा भ्रष्टाचार, बीड जिल्ह्यात ह्याचा बीड जे परिषदेचा भ्रष्टाचार, तुम्ही सांगा आता 300 कोटीचा घोटाळा, हे मी नाही बोलायले, हे टीव्ही आणि पेपर बोलायला आहे. आता एक इथं पद्मावती आहे पुष्पशी, त्याचं काम केलं नाही, त्यांना रस्ता माहित नाही देवापाशी जायचा, त्याचे सुद्धा 10 लाख त्यांनी उचललेले आहेत. पद्मावतीचा रस्ता कुठे ते त्यांना विचारा की माहित आहे का ती देवी. असे कितीतरी रस्त्याचे भ्रष्टाचार केलेले आहेत, रस्त्याचा पैसा उचललेला आहे आणि बीड जिल्हा आणि परळी मतदारसंघात भकास करून टाकलेला आहे आणि स्वतःच्या आपल्या पायल्या भरून त्यांनी घेतल्या आहेत. कारण का तर त्या पायल्या का त्यांनी भरल्या का, तर 1000मध्ये एक माणूस ते विकत घेतात, कधी दीड देत असतील तर पण ह्या लोकांना घेणाऱ्यांनी कळाय पाहिजे, हे पैसा त्यांच्या कुणाच्याही खानदानी शेतातला नाहीये, हे पैसा जनतेवरचा आहे आणि तुम्ही जनतेवर कमवला आहे, न कामं करता कमवला आहे, हे दहशतीनं कमवलं आहे. लोकांची बोलायला कुणाची हिंमत होत नाहीये इथं, पण आता हे चालणार नाही. आम्ही बीड जिल्हा जिंकून दाखविलेला आहे. ज्यावेळेस मी साहेबांची भेट घेतली होती मुंबईमध्ये, त्यावेळेस मला सुप्रिया ताई म्हणल्या होत्या, ताई आता बीड जिल्हा जिंकूनच तुम्ही माझ्याकडे या. पण मी आणखी ताईकडे तर गेले नाही, पण नगरच्या सभेमध्ये आमच्या दोघींची गळा भेट झाली होती. म्हणलं ताई तुम्हाला परळीला यायचंय, म्हणले मी नक्की येते. तुम्ही बोलला ते शब्द आम्हाला सुद्धा खरे वाटत नव्हते, कारण का त्या लोकांची दहशत एवढा होती. तुम्ही सगळ्यांना माहित असेल, एक वेळेस बीडमध्ये त्यांची सभा लागली होती बीजेपीची, आणि त्यावेळेस बीजेपीची सभा झाली आणि त्यावेळेस त्या हिला प्रीतम मुंडेला डिक्लेअर केलं म्हणत होते, तर एवढे ओरडत होते ते की म्हणायचे की आजच आमची पंकज हे आली, प्रीतम ताई आली, आज इथं बिनविरोधच निघाली, आमचं असं वातावरण तसं. आता बीड जिल्ह्याचं काय करायचं ते आम्ही तिघं जण ठरवू, पण त्या दिवशी म्हणलं बीड जिल्ह्याचं तिघं नाही ठरवणार, बीड जिल्हा तुमचं ठरवणार की तुमचं काय करायचं आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगते की आता हे दहशत आहे, कुणी भिवू नका. आज पोलीस प्रशासन आहे, आज त्यांच्यापाशी पैसा आहे आणि आज ते फक्त धाक दाखवायला लागलेत. कशासाठी की बाळा म्हणतात ना, भांबड आलं तू झोप, तसं त्यांनी आज पोलीस स्टेशनच्या धाकाखाली युवा पिढीला आणि परळी मतदारसंघाला खूप दहशत पैदा केली. ही दहशत जर बंद करायची असेल तर सगळ्यांना एकत्र येऊन जसं आपला बीड जिल्हा निवडून आणला तसा परळी मतदारसंघ आपल्याला निवडून आणायचा आहे, तर ह्यांची दहशत काहीतरी कमी होईल, नाही तर ह्यांची दहशत कमी होणार नाही. ह्यांच्या दहशतीला आळा बसेल तर एक वेळेस आता बहिणीची हकालपट्टी केली या, आता आपल्याला भावाची सुद्धा हकालपट्टी करायची, ते केल्याशिवाय परळीचं कधी भलं होणार नाही आणि परळी मतदारसंघाला शांतता येणार नाही. परळी मतदारसंघाला जर शांतता आणायचं आहे तर पहिलं आपल्याला कमळ संपवायचं होतं, ते आपण संपवलं. आता आपल्याला घड्याळ संपवायची या, घड्याळचा बी लई त्रास व्हायला आहे, पहिला नव्हता पण आता घड्याळचा त्रास व्हायला आहे. मग घड्याळा सुद्धा कायम स्वरूपी आपल्याला परळी मतदारसंघाच्या बाहेर काढायचं आहे. परळी मतदारसंघाच्या ज्यावेळेस घड्याळ बाहेर निघाल ना तर सगळे आपण सुखी राहताल, नाही तर आपल्याला सुख कुणालाही भेटणार नाही. आणि हीच वेळ आहे, खूप दिवसाला आली, 40 वर्षे राजकारण एकाच घरामध्ये चाललंय. ही जे वेळ आली ना, आपण जे ज्या महाराष्ट्राचं लक्ष होतं ती बालेकिल्ला ज्या दिवशी आपण जिंकला बीड जिल्हा त्या दिवशी आपल्या परळीचा विजय झालेला आहे, तुम्ही सगळे लक्षात ठेवा. आणि ते तुमच्या हातात आहे, सगळ्यांच्या हातात आहे की बीड जिल्ह्याचा विजय झाल्याच्या नंतर परळीचा मतदारसंघाचा विजय नक्कीच मला करतील. मी तुमच्याकडून अशा आशा करते. कारण का तर बघा तुम्ही, युवा पिढीच्या हाताला काम आहे का? युवा पिढीच्या हाताला काम नाही. आज युवा पिढीच्या हाताला काम नसल्यामुळं त्यांच्या मागं मोरी फिरावं लागते. कुणाला लाख 2 लाखाचे कामं देतात, त्यांचे बिलं अडकून ठेवतात, कारण का तर त्यांना माझ्या मागं फिरलं पाहिजे. कुणाला 10 लाखाचं काम देतात, ते बिचारे गळ्यातले बायकाचे मंगळसूत्र मोडून श्री कामाचे पेमेंट करतात, कारण त्यांनी माझ्या मागं फिरलं पाहिजे. आणि डोळ्याच्या धाकाखाली जर चलायचं तर तुझं बिल काढायचंय का नाही, ह्या त्या लोकांच्या धमक्या असतात. म्हणून अशा लोकांना हद्दपार केल्याशिवाय आपला परळी मतदारसंघ बसणार नाहीये. कारण का आज